त्या प्राण्याची खूप मनामध्ये भीती आहे, तो प्राणी म्हणजे साप. साप दिसला की साप साप करत आपण पळत सुटतो. हे जोडपं साप पकडण्याचं म्हणजे सर्पमित्राचं काम करतं. नमस्कार, मी प्रकाश, मॅक्स वुमन्स मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपल्यामध्ये एक असं जोडपं आहे, त्या जोडप्यांचं काम ऐकून तुम्हाला खरंच नवल वाटेल. त्या प्राण्याची खूप मनामध्ये भीती आहे, तो प्राणी म्हणजे साप. साप दिसला की साप साप करत आपण पळत सुटतो. पण महाराष्ट्रामध्ये एक असं जोडपं आहे की हे जोडपं साप पकडण्याचं म्हणजे सर्पमित्राचं काम करतं. कल्याण पाटील आणि रेखा पाटील हे असं या जोडप्याचं नाव आहे. फक्त कल्याण पाटीलच हे काम करत नाहीत, तर रेखाताई या महिला असून साप पकडण्याचं सर्पमित्राचं काम करतात. बघूयात त्यांच्या या प्रवासाबद्दल, या सर्व सापांबद्दल त्यांना किती माहिती आहे, का आहे, हे आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊया. रेखाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये. ताई, आपण बघितलं गेलं तर आपण प्रत्येक मानवजातीला आपल्याला सापाची खूप भीती वाटत असते. तर तुम्ही एवढे साप पकडण्याचे काम करता, सर्पमित्राचे काम करतात, तर तुम्हाला त्याची भीती नाही वाटत का?
सुरुवातीला वाटत होती भीती, पण जेव्हा हे पकडायला लागले त्यानंतर भीती हातात घेतल्यानंतर तर भीती चाललीच गेली.
सर, त्यांचा म्हणणं असं आहे अ, की बुवा ज्यावेळेस सुरुवातीला ती साप वगैरे बघायची त्यावेळेस खूप अ, तिला भीती वाटायची.
अच्छा
पण ज्यावेळेस मी साप पकडायला चालू केलं आणि ती मला विरोध करायची, एखाद्या वेळेस साप चावेल किंवा तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो. पण तिला मी सांगायचो, जर आपण योग्य पद्धतीने साप पकडला, योग्य पद्धतीने त्याला पॅक केला आणि सोडलं तर आपल्याला साप चावत नाही आणि आपण योग्य पद्धतीने साप पकडायचा आणि सोडायचा. त्यानंतर हळूहळू तिने मला विरोध बंद केला आणि मला सपोर्ट करायला लागली आणि एक दिवस मला सांगितलं का हो बुवा, मला पण साप अ, पकडायचं शिकवा, मला पण सापांबद्दल माहिती द्या, विषारी कुठले, बिनविषारी कुठले. त्याच्यानंतर मी तिला ट्रेनिंग द्यायचं चालू केलं.
अच्छा. ताई, पहिला साप तुम्ही ज्यावेळेस पकडला तो केव्हा पकडला मध्ये आणि कुठल्या जातीचा साप होता तो? ओके
सर, तुम्हाला माहिती सांगू इच्छितो, जो धामण साप शेतकऱ्याचा मित्र साप आहे आणि ज्यावेळेस मी तिला शिकवत होतो, ट्रेनिंग देत होतो, त्यावेळेस पूर्णपणे म्हणजे जो धामण साप आहे हा पूर्णपणे बिनविषारी साप. आपण तिला सुरुवात बिनविषारी सापांपासून केली. तर तिने एकाच वेळेस जोडपं पकडलं होतं, दोन साप एकाच ठिकाणी पकडले तिने पहिल्याच वेळेस.
ओके.
तर धामण, त्याला इंग्रजीमध्ये रॅट स्नेक असं म्हणतात, पूर्णपणे बिनविषारी आहे आणि शेतकऱ्यांचा मित्र आहे. त्याचं कारण असं आहे की तो सगळ्यात जास्त उंदरं खायचं काम तो साप करतो.
एवढं साप पकडतात ते मग असे कुठल्या, असं नेमकं कुठल्या कुठल्या ठिकाणी असं साप सापडतात किंवा असे ठिकाणं कुठले आहेत की जे सापांना आवडतात आणि त्याच ठिकाणी हे साप सापडतात?
आता साप घरातही निघतात, परत आता चाराचे हे राहते, अ, घाण वगैरे कापूस ठेवलेला राहतो तिथे पण निघतो.
जवळपास काही असं वगैरे घाण काही राहिलं तिथे पण निघू शकतो साप. पाण्याची जागा राहते आता गटारी वगैरे तिथे पण निघतं.
अं, माझा प्रश्न कल्याण सरांना आहे. सर, तुम्ही ताईंना साप पकडण्याचं प्रशिक्षण दिलं किंवा तुम्ही अगोदर ते काम करत होतात, तर तुम्ही कधीपासून साप पकडायला लागलात किंवा या याच्यामध्ये साप पकडण्याचं काम जे करतायत, तुमचा अनुभव याचा कसा होता?
सर, आमच्या दोंडाईच्या शहरामध्ये म्हणजे शिंदे धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका, त्याच्यामध्ये दोंडाईचं शहर आहे. दोंडाईचे शहर माझ्या गावापासून म्हणजे मी लंगण्याचा आहे, माझ्या गावापासून अकरा किलोमीटर लांब आहे दोंडाईचा. त्या ठिकाणी नेचर कन्झर्वेशन फॉरम दोंडाईचा ही संस्था आमची कार्यरत आहे.
हम्म.
ती संस्था वन्यजीवांना वाचवण्याचा प्रयत्न करत असते. त्यामध्ये आमचे अध्यक्ष डी एन जाधव सर, उपाध्यक्ष राहुल गिरासे, हर्षल गिरासे, प्रतीक राजपूत, यशपाल यशपाल राजपूत असे आमची मित्र कंपनी. डी एन जाधव सर प्राचार्य होते, त्यांनी त्या प्राण्यांना वाचवण्याचा संकल्प घेतला. त्यानंतर आमच्या शिंदखेडा तालुक्यात पहिले सरपंच राहुल गिरासे, तो माझा क्लासमेट असून त्याच्याकडे मी जायचो, साप वगैरे पकडायचा, कशी पकडायचा मी तर मग सुरुवातीला मला पण भीती वाटायची. मी दोन हजार एकोणीस पासून साप
ट्रेनिंग घेतलेली तुम्ही?
हो. मग त्याच्यानंतर मी पकडायला लागलो.
ओके.
कुटुंबीय मला विरोध करत होते, माझी वाईफ होते, ती मला सुरुवातीला विरोध करायची. मग सुरुवात हळूहळू समजत गेलो की वन्य प्राण्यांना मारण्यापेक्षा वाचवण्यात जो आनंद आहे किंवा आपल्या आपल्याला समाजामध्ये जे रिस्पेक्ट भेटते सर्पमित्र म्हणून, सर्पमैत्रीण म्हणून, त्याकरता आम्ही काम करतोय, वन्यजीवांना वाचवण्याचा प्रयत्न करत होतो.
Okay sir. Sir, साधारण तुम्ही आतापर्यंत किती साप पकडलात?
सर, माझा ऑन रेकॉर्ड चौदाशेचा आहे सर आतापर्यंत, साडेचार वर्ष.
आज आपण जर बघितलं तर निसर्गामध्ये वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारचे साप आढळतात. विषारी साप आढळतात, निमविषारी किंवा विषारी नसलेले पण साप आढळतात. तर असे कुठल्या कुठल्या प्रकारचे साप तुम्ही पकडलात आणि त्यांचं विषाचं प्रमाण किती असतं त्या सापांमध्ये, याची माहिती द्याल?
सर, आपल्या आता भारतामध्ये आपण सगळ्यात जास्त विषारी म्हणतो तो मण्यार आहे. आपल्याकडे नागराज तर नाहीये आपल्या भागामध्ये, आपल्या महाराष्ट्रात तर नाहीये, आसाम वगैरे त्या साईडला किंग कोबरा म्हणून सर्वात जास्त विषारी आहे. पण आपण जो टेज बाय टेज जर म्हटलं तर विषारी सापांमध्ये मण्यार एक नंबरला येतो.
ओके.
त्याला इंग्रजीमध्ये कॉमन कॉमन कॅरेट असं म्हणतात. तो भारतातील खूपच विषारी साप आहे आणि तो सहसा सर रात्री जे लोक जमिनीवर झोपलेले असतात, रात्री निशाचा साप आहे, रात्री तो त्याच्या भोजनाच्या याच्यामध्ये निघतो आणि लोकांच्या आथरुणामध्ये घुसून त्यांना तो भूक घेण्यासाठी घुसतो आणि तिथं आपण इकडे तिकडे हल्ल्यामुळे तो आपला चावा घेतो. त्याचा चावा एवढा जबरदस्त आहे सर की आपल्याला समजू सुद्धा शकत नाही. आपल्याला मच्छर चावल्याने त्रास होतो, त्याच्या चाव्याने त्रास होतो. त्याचा जो जर त्याने विष आपल्या शरीरात सोडला असेल तर आपल्याला एक ते दीड तासानंतर आपल्याला सिम्पटम्स उठायला लागतात सर, वेळ झाली.
अरे बापरे. आणखीन कुठले असे विषारी आहेत?
हा, त्याच्यात सर भारतामध्ये जे चार प्रमुख विषारी सापांमध्ये अं, मण्यार झाला, त्याच्यानंतर येतो रसल वायपर, त्याला मराठीमध्ये घोणस असं म्हणतात. आणि ज्या ठिकाणी ऊस आणि थंड वातावरण वगैरे जास्त असतं त्या ठिकाणी हा साप सर्वात जास्त असतो. त्याच्यानंतर येतो सॉ स्केल वायपर, त्याला मराठीमध्ये फुरसे असं म्हणतात. दगडी भाग किंवा विटांचा भाग असतो त्या ठिकाणी हा साप जास्त आढळून भेटतो. आणि चार नंबरला जो आपल्या सगळ्यांना मूवीज मध्ये पिक्चर मध्ये जो दाखवला जातो नाग, की नाग नागिन असं दाखवलं जातो, तो भारतातील चार प्रमुख विषारी सापांचा चौथा नंबरचा साप असतो. आणि या सगळ्या सापांमध्ये त्याचं विष सगळ्यात जास्त फास्ट काम करतं सर आपल्या शरीरात.
तर मग सर साप पकडतो आपण, त्याची काय कशी वेगळी पद्धत, कशा म्हणजे सिस्टम कसं साप पकडण्याची पद्धत कशी असते?
सर आमच्याकडे एक स्टीललेस हुक असतो सर, त्याला आम्ही हुक असं म्हणतो किंवा स्टिक असं म्हणतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अजून एक दुसरा प्रकार येतो चिमटा, त्याला स्ट्रॉंग असं म्हणतो. पण आम्ही स्ट्रॉंगचा यूज करत नाही सर, किंवा स्ट्रॉंगने जर आपण त्याला पकडलं तर त्याचे मणके किंवा त्याचे हाडकं वगैरे शरीरातले जे मणके असतात सर, त्याला त्रास होतो, त्याचा मृत्यू पण होऊ शकतो. त्यासाठी आम्ही स्ट्रॉंगचा यूज करत नाही सर. तर आम्ही फक्त स्टिकचा यूज करतो, म्हणजे स्टीलचा हुकचा. तर आमची एक पद्धत असते कुठल्या सापाला कशा पद्धतीने पकडायचं बिनविषारी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही साप पकडायला ज्यावेळी जातो सर, तर सुरुवातीला साप पहिल्याबरोबर ओळखतो, हा विषारी आहे का निम्मे विषारी का बिनविषारी. निम जर विषारी साप राहिला तर आम्ही त्याला हात लावण्याचा जास्त करून प्रयत्न करत नाही, त्याला दूरच्या दूर पॅक करण्याचा प्रयत्न करतो. आणि निम्मे विषारी जो साप आहे सर, तो जर आपल्याला चावला तर माणसं दगण्याचा चान्स राहत नाही, फक्त आपल्याला सहा सात तासपर्यंत बेशुद्धी येऊ शकते त्या साप निम्मे विषारीमध्ये. आणि जो विषय बिनविषारी सर, तो जर चावला आपल्याला आपल्याला तरी पण त्याच्यासाठी पण दवाखान्यात जायचंय, त्याच्यामुळे आपल्याला गँगरिंग वगैरे होऊ शकतं सर.
अंदाजे कुठ
त्यासाठी जर आपल्याला विषारी साप चावला, आपल्याला पहिल्या पंचेचाळीस मिनिटात सरकारी दवाखान्यात जायचं, त्याच्यानंतर निम्मे विषारी चावला तरी आपल्याला सरकारी दवाखान्यात जायचं, आणि पूर्णपणे बिनविषारी जर आपल्याला माहिती असला तरी आपल्याला दवाखान्यात जायचं.
हम्म. आम्ही ज्यावेळेस तुमचे फोटोज व्हिडिओ सर बघत होतो, सर्च करत होतो, त्यावेळेस मला अत्यंत असे खूप मोठे मोठे फोटोज बघितले की मी तर तुम्ही त्यामध्ये अ, एक अजगरासारखे असे वगैरे सुद्धा साप पकडलात. तर तो तो ते तुम्हाला कुठं भेटलं, तुम्ही त्याला कसं पकडलात?
अजगर खड्यात भेटलेलं होतं ते गायींच्या गोठ्यामध्ये.
ताई, तुम्ही ज्या वेळेस असे साप पकडतात म्हणजे असं हे काम करतात, म्हणजे गावातले अ, किंवा तुमच्या घरातले म्हणा, सासू म्हणा वगैरे असे काय तुम्हाला विरोध करत नाहीत का?
हो, आई करता सगळे जण करतात.
एक महिला असून महिला महिला असून तू असं काम करतेस, साप पकडतेस वगैरे असं कोणी काय बोलत नाही का घरी, सासूबाई म्हणा किंवा तुमचे आई वडील पण?
मग आई पण काय करतात, आई सांगतात तुला लहान लहान दोन बहिणी आहेत, तरी पण तू असं काम करते.
पण आईने त्यांना समजवलं, आई म्हटलं करू द्या, मग तेव्हा आईने त्या
सर सुरुवातीला तुम्हाला सांगतोय ना, जसे मला विरोध असेल तर तिला विरोध करताय, पण समाजामध्ये आपली जी वेगळी एक इमेज बनते किंवा लोकांपर्यंत पोहोचतो की महिला पण साप पकडू शकतात, जी भीती असते महिलांमध्ये ती दूर करण्याचा प्रयत्न आम्ही करतो.
<chuckles>
महिलांवर्गामध्ये ताई तुमचं कशी चर्चा असते की तू साप पकडतेस, तुला भीती नाहीत का, असं तुमच्या महिला वर्गातल्या मैत्रिणी वगैरे तुम्हाला विचारतात का?
मग विचारतात ना, तुला भीती वाटत नाही का?
हं.
तू कशी पकडते?
पुन्हा कल्याण सरांकडे येतो. सर, तुम्ही याच म्हणजे सर्पमित्रांचे तुम्ही एक संस्था सुरू केली आहे, वन्य प्राण्यांचे एक सामाजिक संस्था. त्या संस्थेचं काय काय काम आहे, काय करते संस्था, उद्देश काय आहे त्या संस्थेचा?
तर आमची जी संस्था आहे ना सर, ती नेचर कन्झर्वेशन फोरम, ती जी आमची मेन संस्था आहे सर, ते शिरपुला अभिजित पाटील आणि योगेश वारुडे सर चालवतात. त्यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली आम्ही दोंडाईच्या मध्ये दुसरी संस्था चालू केलेली आहे, नेचर कन्झर्वेशन फोरम दोंडाईचा टीम. लोक आम्हाला मदतीसाठी आम्हाला बोलवतात, आम्ही त्यांना जातो, ते सापांबद्दल माहिती देतो, साप आम्ही निसर्गात सोडतो.
कुठल्या प्राणी प्राणी संग्रहालयात, कुठल्या वन्य प्राणी जीव प्राणी संग्रहालयात देता की सोडूनच देता?
अ, नाही सर, ते तसं द्यायला परमिशन नाही सर फॉरेस्ट डिपार्टमेंटची. ज्या ठिकाणी आम्ही साप पकडतो सर, तर त्याच्या तीन किलोमीटरच्या अंडर एरियामध्ये आम्ही ते साप रिलीज करत असतो, म्हणजे सोडत असतो.
अच्छा, म्हणजे तीन किलोमीटरच्या आत तुम्ही ते साप सोडता.
म्हणजे सर जसं आपण आपल्या भागामध्ये राहू शकतो, आपल्याला आपलं वातावरण जसं बसलेलं असतं सर, तसंच त्या प्राण्यांना पण तेवढं जे वातावरण असतं ते सुटेबल असतं सर, म्हणून त्या भागामध्ये ते राहतात. त्यासाठी आम्ही त्यांना तीन किलोमीटरच्या अंडर एरियामध्ये सोडतो. म्हणजे निसर्गाच्या बाहेर ते दूर गेले, त्यांना वातावरण टेम्परेचर जर सूट नाही झालं त्यांचा मृत्यू पण होऊ शकतो.
अच्छा,
त्यासाठी आम्ही त्यांना त्यांच्याच भागामध्ये सोडतो.
काय आणखीन काय उद्देश आहे तुमच्या संस्थेचे, आणखीन काय कार्य प्रणाली राहणार आहे तुमच्या या संस्थेची?
सर वन्यजीव वाचवण्याचा सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जर सापाचं विष म्हटलं तर जे आपल्याला मृत्यू देऊ शकतं तेच विष आपला प्राण पण वाचवू शकतं सर. आपण ज्या गोळ्या वगैरे घेतो, पेन रिलीफ वगैरे, किंवा आपल्याला जेव्हा साप चावतो आपल्याला अँटीव्हेनम दिलं जातं सर, तर ते सापाच्या विषापासून बनलेलं असतं. आणि त्यासोबत sir आम्ही जे जशा प्राथमिक शाळा आहे, कॉलेज आहे, हायस्कूल वगैरे, आम्ही त्या ठिकाणी कार्यक्रम घेत असतो सर.
Thank you sir.
वन्य प्राण्यांबद्दल, सापांबद्दल अवेअरनेस प्रोग्राम घेत असतो. आमची जी संस्था आहे सर नेचर कन्झर्वेशन फोरम, ती प्रत्येक महिन्याला तीन ते चार कार्यक्रम प्रत्येक शाळा कॉलेजांमध्ये आम्ही घेत असतो.
म्हणजे तिथं पण तुम्ही साप पकडण्याचे, साप हे करण्याचे प्रशिक्षण वगैरे काय देता?
नाही सर, प्रशिक्षण नाही देत, पण लोकांना आम्ही बॅनरद्वारे साप दाखवतो की हा कुठला विषारी, आपल्या भागामध्ये कुठले विषारी साप भेटतात. तर साप म्हटल्यावर तर सर साप पाहिल्याबरोबर सगळे लोक हेच सांगतात की खूपच विषारी साप आहे. पण ज्यावेळेस आम्ही जातो त्या ठिकाणी कधी विषारी साप असतो, कधी निम्मी विषारी साप असतो, कधी बिनविषारी. लोकांना एवढी माहिती नसते सर की हा विषारी आहे, निम्मी विषारी आहे का पूर्णपणे बिनविषारी. लोक काही मारून टाकतात. त्यांना आम्ही समजून सांगतो की निसर्गासाठी साप केवढी मोठी देण आहे निसर्गाची, की आपण त्याला वाचवलं पाहिजे, शेतकऱ्याचा मित्र आहे.
बरोबर. आणि मला प्रेक्षकांना सांगावं वाटतं की कल्याण पाटील आणि रेखाताई पाटील हे दोघंही ग्रॅज्युएट आहेत. कल्याण पाटील यांनी बी एस सी ॲग्रिकल्चर केलेलं आहे आणि रेखाताई या बी ए पास आहेत आणि ग्रॅज्युएशन असून कल्याण सर शेती आणि वित्त सर्पमित्राचं काम करतात. ताई पण शेती, वित्त आणि सर्पमित्राचं काम करतात. तर तुम्ही पदवीधर असूनही या कामामध्ये स्वतःला प्राण्यांच्या प्रेमाखातर खूप झोकून देऊन काम करताय, त्याबद्दल आम्हा आमचं आम्हाला तुमचं खूप कौतुक वाटतंय. त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तुम्ही आलात मॅक्स महाराष्ट्रामध्ये, आमच्याशी गप्पा मारलात. खूप खूप धन्यवाद सर.
सर thank you तुम्हाला पण सर धन्यवाद. कारण जी आम्ही कामं करतोय सर ते लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोक ते आमचे व्हिडिओ किंवा आमची माहिती ऐकून सर ते सापांना मारणार नाही, कुठल्या वन्यजीवांना त्रास देणार नाही. तर त्यासाठी आम्ही तुमचा पण खूप धन्यवाद करतो सर की लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल.